साहेब, हिंदुत्वाचा बुलंद आवाज, अखंड महाराष्ट्राचे भाग्यविधाता, महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे कैवारी, मराठी मनाचे हृदयस्थान, शिवसैनिकांचे दैवत, शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा.
आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आपल्याला आपले विचार मांडतील.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनी आणि मातानो, सव्वीस जानेवारी नंतर महाराष्ट्राचं एक वेगळं रूप मी पाहतोय. आवाज जातोय का बरोबर? हा बघ,
फटाके मागच्या बाजूला जे फटाके वाजतात ते कृपया थांबवावे, शिवसैनिकांना विनंती.
तेवीस तारीख, तेवीस तारखेला वाजवा.
तेवीस तारखेसाठी आपले फटाके राखून ठेवावेत.
तेवीस तारखेपर्यंत आपण आपले फटाके फोडूया आणि तेवीस तारखेला ते फटाके वाजवायचे.